व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा आहे, तो म्हणजे हा उबाठा गट जो आहे, हा उबाठा गट हा नकारात्मक गट आहे. तसं बघितलं तर म्हणजे हा विरोधी सम्राटांचा गट आहे. कुठलाही एखादा नवीन प्रकल्प आला, कुठलीही एखादी नवीन गोष्ट जर निर्माण होत असेल तर हे लोक लगेच विरोध दर्शवणार. म्हणजे बघा, नाणारला विरोध, बारसूला विरोध, मेट्रोला विरोध, आरेला विरोध, कारशेडला विरोध, समृद्धीला विरोध, मुंबईच्या सिमेंटीकरणाला विरोध, सगळ्याच गोष्टींना विरोध. शक्तीपीठला पण आता विरोध सुरू झालेला आहे यांचा. उद्या चालून जर नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्ष किंवा devendra fadanvis यांनी जर असं सांगितलं की मोठा श्वास घ्यायचा असा आणि सोडायचा, तर हे त्याला सुद्धा विरोध करतील, म्हणतील आम्ही श्वासच घेणार नाही, आम्ही तसे तडफडून मरू पण आमचा विरोध आहे श्वास घेण्याला. <laughs> हे इथपर्यंत हे जाऊ शकतात, इथपर्यंत हे खरंच सिरियसली जाऊ शकतात. परंतु ह्यांची एक दुसरी बाजू सुद्धा आहे बरं का. ह्यांची दुसरी बाजू काय माहिती का, की दुसऱ्या बाजूमध्ये हे आधी विरोध दर्शवतात आणि जेव्हा ह्यांना जाणवतं की नाही काम चांगलं झालंय तेव्हा त्याचं क्रेडिट स्वतःला घ्यायला सुरुवात करतात. कोस्टल रोडचंच नाही का, कोस्टल रोडचा प्रारंभ कोणी केला? फडणवीस. सुप्रीम कोर्टातून फायली कोणी क्लिअर करून आणल्या? फडणवीसांनी. आणि क्रेडिट कोण घेऊ लागलं? उबाठा. समृद्धीचं क्रेडिट. म्हणजे आधी गंमत बघा, समृद्धी महामार्ग जेव्हा बनायचा होता, बनत होता, तेव्हा या लोकांनी म्हणजे उबाठा गटाने समृद्धीला प्रचंड विरोध केला, प्रचंड. पण जेव्हा समृद्धी महामार्ग बऱ्यापैकी पूर्णत्वास आला तेव्हा लगेच हे रुसून बसले, हट्टाला पेटले, समृद्धी महामार्गाला माननीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्या. आधी विरोध करायचा, मग नाव कशाला दिलं? काहीतरी तर सेन्स बनला पाहिजे ना या गोष्टीचा. अगदीच इलॉजिकल वागतात हे. बरं, बापले दोघंही तसेच आहे, तसूभरही फरक नाहीये. कधी कधी तर असं वाटतं बाप से बेटा सवाई. म्हणजे आश्चर्य वाटतं कधी कधी की यांना खरंच कळून नाहीये का, राजकारण कळत नाही का? हे बघा, एखादा पक्ष चालवणे, संघटना चालवणे आणि राजकारण करणे यामध्ये खूप फरक आहे. हा बाळासाहेब ठाकरे यांना माहीत होता. संघटना चालवणे हे वेगळं कौशल्य आहे आणि राजकारण करणे हे वेगळं कौशल्य आहे. ह्या दोन्हींना मिक्स नाही करता येऊ शकत आणि नेमकी तिथेच या बाप लेकाची गल्लत होते. या दोन्ही गोष्टी हे मिक्स करायला जातात. uddhav thackeray यांनी तर मुख्यमंत्री असताना संघटना चालवावी तसं राज्य चालवण्याचा प्रयत्न केला. पर्याय काय, म्हणजे उपयोग काय झाला बघितलाय आपण सगळ्यांनी. 2.5 वर्षामध्ये हे दोनदा फक्त गेले मंत्रालयामध्ये.
विचार करा, शरद पवार ज्यांना तुम्ही महाविकास आघाडीचे, तुम्ही म्हणजे हे सगळे चहा बिस्किट पत्रकार, त्यांचे भाट, यांनी चाणक्य म्हणत म्हणत महाविकास आघाडीचा शिल्पकार ठरवलेलं होतं, त्यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये यांचे धिंडवडे काढले ना. अजून काय पाहिजे पुरावा यांच्या निष्क्रियतेचा? असो, तर आजचा विषय जो आहे हा आहे metro, Mumbai metro, Pune metro आणि ठाकरे असा मूळ मुद्दा. मूळ विषय सुरू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे मित्रांनो, आपण सामाजिक भान ठेवून एक संवेदनशील मन म्हणून समाजातील गरजूंसाठी जे कार्य करत आलेलो आहोत, जे इथून पुढेही धडाक्याने करणार आहोत, त्या कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक तुमच्यासमोर ठेवतोय, बघून घ्या.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
तर ॲज युजल आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे ह्या पितापुत्रांनी आत्तापर्यंतच्या प्रत्येक विकास कामामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केलेला, मेट्रोच्या कामामध्ये सुद्धा खोडा घातलेलाच आहे आणि आता भुयारी मार्ग जे निर्माण होत आहे मुंबईमध्ये त्याला सुद्धा या लोकांचा कडाडून विरोधच आहे. बरं, हे विरोध का करता? त्याचं कारण आहे की यांच्या या विरोधामुळे एक तर महाराष्ट्राचं नुकसान होतं आणि यांचा विरोध करण्यामागचं कारण असं आहे की यांना टक्केवारी भेटत नाहीये. यांचं अख्खं आयुष्य टक्केवारीवर पोसलं गेलंय ना हो. हे स्वतः कुठं काही कमवतात? यांचे काही स्टॅटिक बिझनेस आहेत का? हे कुठं नोकरीला जातात? काहीच नाहीये. वरतून म्हणतात की मी फोटो काढले, त्या फोटोचं प्रदर्शन भरवलं होतं आणि एका दिवसात 6 करोड रुपये कमवले म्हणे मी. मग असं काय रोज प्रदर्शन भरतंय का यांचं फोटोचं? आपल्याच चॅनलवर त्याबद्दल आम्ही एक व्हिडिओ टाकला होता की यांच्या उत्पन्नाचा स्रोत बघा काय फोटो. त्यावर आपल्याच एका प्रेक्षकाने कमेंट केली की यांचा हा फोटो 1 रुपयाला सुद्धा मी विकत घेणार नाही म्हणून. मग बघा, सर्वसामान्य माणसाच्या नजरेमध्ये यांच्या फोटोची किंमत काय.
आणि हे कुठल्या तोंडाने सांगतात कोट्यावधी रुपये आम्ही फोटोमधून कमवले म्हणून? पण कोणी विचारत नाही त्या फोटोंना. आणि आता AIचा जमाना आलाय बॉस, थोडे प्रॉम्प्ट टाका, पाहिजे तसे फोटो मिळतात तुम्हाला, काही गरज नाहीये. टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे आजच्या डेटला. सांगण्याचा मुद्दा हा आहे की यांची भंपकगिरी काही केल्या संपन्न झालेली, पण यांच्या याच भंपकगिरीमुळे हे सतत तोंडावर पडतायत. आणि फक्त हेच तोंडावर पडतायत नाही, यांचे पोसलेले पाळलेले पत्रकार आहेत ना, ते सुद्धा तोंडावर पडतायत. असाच एक यांचा पोसलेला पत्रकार होता, ज्याचं नाव राजदीप सरदेसाई. वरकरणी हे असं दाखवतात की मी फार सच्चा, इमानदार, प्रामाणिक असा पत्रकार आहे, पण वाटत नाही तसं काही. म्हणजे एरवी त्यांची पत्रकारिता बघून वाटत नाही की खरंच असं काही असू शकतं का म्हणून. मग अशामध्ये गेल्या एक वर्ष दीड वर्षामध्ये त्याच्यामध्ये काय आमूलाग्र बदल घडलेले आहेत आणि कशामुळे घडलेले आहेत काय कळणं झालंय. हे devendra fadanvis आणि भाजपचं वारेमाप कौतुक करत सुटलेत. जे निखिल वागळे, जे राजदीप सरदेसाई हे पाण्यानं बघत होते भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांना, आज ते त्यांच्या कार्याचं कौतुक करतायत. एक काळ होता मित्रांनो, जेव्हा ह्या आदित्य ठाकरेंनी मेट्रोच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनानं 10,000 कोटींचा फटका बसलेला आहे सर्वसामान्य मुंबईकरांना. आणि त्यानंतर तेच aaditya thackeray महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या दरम्यान मेट्रोनं फिरत होते शान मारायला. का तर बघा मी सर्वसामान्यांमध्ये कसा मिसळतो ते दाखवण्यासाठी. अरे लोकलनं जा, खा धक्के मग कळे. पण विरोध होता मेट्रोला, तर मग जायचंच कशाला मग मेट्रोनं? सगळं सांगायचं ना, देवेंद्रनं बांधली ती metro, मी नाही जाणार, ठाकरी बाणा आहे आमचा, टाकून द्यायचं असतं. असो, हरकत नाही. आता हेच जे आधी devendra fadanvis यांच्यावर टीका करत होते मेट्रोच्या नावाला, ते आता कशी स्तुती करतायत बघून घ्या.
अरे mumbai सारख्या शहरमध्ये एवढा फर्स्ट क्लास metro, भैया कुछ तो है फडणवीस मॉडेल में. आता माझं एवढंच आहे, मी साऊथ मुंबईचा मुलगा आहे, दक्षिण मुंबईचा आहे. माझ्या शाळेच्या ग्रुपवर नाही नाही अपलोड आहे, काही असं काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात.
तुम्ही ऑलरेडी अफ्लुएंट आहे.
पैसे मी कुठे खोटेपणाने केले नाहीये, पण त्या ग्रुपवर व्हायरल व्हिडिओज कुठले होतात?
ठीक आहे.
अरे metro बघा, metro कितनी अच्छी है, फॅन्टॅस्टिक metro. कोण माझा एक मित्र आलाय न्यूयॉर्कहून, तो बोलतो, अरे mumbai सारख्या शहरमध्ये एवढा फर्स्ट क्लास metro. तो जो वोटर आहे ना, तो लोकांपर्यंत जाणार, म्हणणार भैया कुछ तो है फडणवीस मॉडेल में. माझं तेवढंच म्हणणं आहे की कुठे ना कुठे फडणवीसांनी या इलेक्शनच्या लोकांसमोर हे जी विकासची जी मॉडेल आहे ठेवण्याचा प्रयत्न.
विकासाचं राजकारण करताना अनेकदा भौतिक विकासाचं राजकारण करताना पर्यावरणाबद्दल हे होतं. तर एखादा प्रोजेक्ट येतो विकासाबद्दल तेव्हा कुठे द्वंद्व असतं की पर्यावरण पहिला की विकास पहिला? कारण की तपोवन म्हणा, आरे म्हणा, ह्याच्यावरनं तुमच्यावरती एकदम जहरी टीका झाली, तर या सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय?
पहिल्यांदा पर्यावरणच महत्वाचं आहे, पण आपण ज्या metro 3 मध्ये बसलेलो आहे, ज्याला उद्धवजींनी विरोध केला, स्थगिती दिली, 10,000 कोटींनी याची किंमत वाढवली, त्या metro 3च्या संदर्भात जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये केस गेली आणि याचा एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट अनालिसिस मांडला, त्या सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयात लिहून ठेवलेलं आहे की आरेमध्ये जी झाडं कापली ही सगळी झाडं त्यांच्या एंटायर लाईफ स्पॅनमध्ये जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन करतील तेवढं ही metro 82 दिवसाच्या फेऱ्यांमध्ये करते. मग आता मला सांगा की पर्यावरणाकरता ती झाडं महत्वाची की metro महत्वाची? 82व्या दिवसानंतर येणाऱ्या प्रत्येक दिवशी ही जर metro या ठिकाणी आपल्याला पर्यावरण पूरक असं वातावरण देणार असेल, इथल्या कार्बन एमिशनला कमी करणार असेल, तर कोण चुकीचं आणि कोण बरोबर आहे? बरं, हे तर काही मी नाही ठरवलं. एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट अनालिसिस हा थर्ड पार्टीने करवला, सुप्रीम कोर्टाच्या कमिटीने त्याच्या अनालिसिस केलं आणि सुप्रीम कोर्टाने हे सांगितलं, तरी स्थगिती दिली. बरं, त्यांनी स्वतः जी कमिटी तयार केली होती त्या कमिटीने देखील त्यांना सांगितलं की हीच जागा बरोबर आहे. हे मुख्यमंत्री असताना झाली होती कमिटी, पण त्याही कमिटीने सांगितलं तरी थांबवून ठेवलं. 10,000.
मित्रांनो, फक्त आपल्या देशातल्याच नाही तर परदेशातल्या लोकांना सुद्धा या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की इतकी ॲडव्हान्स्ड metro इतक्या वर्दळीच्या ठिकाणी तुम्ही कशी काय स्टार्ट केलेली आहे. सगळीकडून devendra fadanvis यांचं या बाबतीमध्ये अभिनंदन होतंय, कौतुक होतंय आणि हे ठाकरे पितापुत्र तोंड वेंगाडतात. ज्या गोष्टीचं कौतुक करायला पाहिजे त्याचं केलंच पाहिजे, मात्र हे का करत नाही आहेत? कारण मेट्रोचं क्रेडिट यांना चोरता येत नाहीये. हो हो, metro बघा आम्हीच बांधलेली आहे, आम्हीच सुरू केलेलं आहे काम, आम्हीच हे करत होतो, आम्ही हे बोलता येत नाहीये, त्याच्यामुळे यांचे चेहरे उतरलेले आहेत. हेच जर इथे थोडी 1% जरी शक्यता असती किंवा तसा चान्स असता क्रेडिट घेण्याचा, तर ह्यांनी तर सांगितलं असतं की फडणवीसनं तर काहीच केलं नाहीये, सगळं आम्ही केलंय, मी आणि माझ्या पोरानं स्वतः रात्री पेंट केलेले मेट्रोचे सगळे पोल, ते सगळे खांब, असे बोलले असते हे. पण आता बोलता येत नाहीये काही. आता तोंड दाबून बुक्क्यांचा मार चालू आहे सध्या. धडाधड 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 एक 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 योजना यायला सुरुवात झालेली आहे. लोकांना डेव्हलपमेंट दिसतीये हो. mumbai महानगरपालिकेमध्ये जे निवडणुका झाल्या त्याचा जो निकाल लागलेला आहे त्यामध्ये marathi माणसानं सुद्धा दाखवून दिलं ना की we are with development, आम्ही विकासाच्या बाजूने आहोत. जर सगळेच्या सगळेच marathi marathi करत बसले असते, marathi अस्मिता ह्या त्या नाही बाबा ठाकरेचं घर भरलंच पाहिजे, आपण आता काहीही करून यांच्या 7 पिढ्यांची सोय तर झालेली आहे ऑलरेडी, आता चला 70 पिढ्यांची सोय करून टाकू यांची एकदाची, असं म्हणून मतदान केलं नाही ना, नाही होऊ शकलं ना तसं.
बरोबर, ठाकरेंच्या लेखी marathi हे फक्त मुंबईतच राहतात बरं का, रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये marathi राहतच नाही. इकडे सगळे एलियन राहतात, आदिवासी, परग्रहावरची असे राहतात सगळे. म्हणजे मुंबईच्या बाहेरचे marathi पुरीच नाहीये, कारण हे फिरकलेच नाहीत तिकडे प्रचारासाठी, लोकांना भेटण्यासाठी. आणि वर तोंड करून विचारतात प्रश्न, महाराष्ट्र आमच्यासोबत असा कसा वागला. अरे असाच वागणार बाबा हो, तुम्हाला लोकांमध्ये मिसळायचं नाही, लोकांमध्ये जायचं नाही, त्यांचे प्रश्न जाणून घ्यायचे नाही, वरतून कांगावे करायचे वेगवेगळ्या प्रकारचे. आता तुम्हाला गंमत बघा, छत्रपती sambhajinagarमध्ये इतकी वर्ष महानगरपालिका कोणाच्या ताब्यात? SHIVSENA च्या, म्हणजे उबाठाच्याच ना. जेव्हा एकसंध होती, SHIVSENAचे दोन भाग पडले होते, तेव्हा सुद्धा SHIVSENAचेच महापौर होते ना इथे. भाजपचे पण झाले म्हणा, नाही असं नाही, कारण ते वाटून घेण्यात आलेलं होतं, युती होती यांची. आणि हे हंबरडा मोर्चा काढतात sambhajinagarमध्ये, का तो पाणी द्या पाणी द्या, हंबरडा मोर्चा. अरे करत काय होते मग तुमचे खैरे? इतकी वर्ष खासदार राहिलेले, इतकी वर्ष महापौर तुमचे बसलेले तिथे. अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते sambhajinagarचे ना, करत काय होते मग? समांतर जलवाहिनीचा प्रश्न अजूनही तसाच आहे, कोणी सोडवायचा तो? त्याचा पाठपुरावा कोणी घ्यायचा? याच्याकडे यांचं अजिबातच लक्ष नाही. वरतून म्हणतात की महाराष्ट्र असा कसा वागला आमच्यासोबत. वाताहत झाली आहे sambhajinagarमध्ये उबाठा गटाची. जिथे यांचे महापौर बसायचे तिथे यांचा विरोधी पक्षनेता सुद्धा नाही. आता 2 नंबरला MIM आलाय. या दोन्ही ठाकरे बंधूंचे मिळून महाराष्ट्रभरामध्ये जेवढे नगरसेवक आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट संख्या MIMची आहे महाराष्ट्रामध्ये नगरसेवकांची. यातून तरी या दोन्ही ठाकरे बंधूंनी काहीतरी धडा घेतला पाहिजे आता. पण नाही, आम्हाला टीकाच करायची फक्त, आम्हाला फक्त टोमणेच मारायचे, आम्हाला विरोधाला विरोधच करायचा आहे फक्त, आम्ही चांगलं म्हणणारच नाही कोणाला. मला पहान फुलं वहा ही यांची नीती आहे. पण ह्यांना आता कोण चालणार? बाजारात ही फुलं पण संपत आलेली आहेत, किंवा फुलं वाहणारे हात जे आहेत त्यांनी आता दिशा वळवलेली आहे. तेव्हा लय हातातून निघून गेलेली आहे. त्यामुळे आता रडारड करून सुद्धा काही फायदा नाही आहे मित्रांनो. येते 3.5 वर्ष काहीच नाहीये, कुठलीच निवडणूक नाहीये. त्यामुळे आता असंच काहीतरी हे संजय राऊतांसारखे यांचे ठेवलेले पोचलेले घरगडी बरळत राहणार आहेत, काही ना काही बोलत राहणार आहेत, अफवा पसरवत राहणार आहे. मात्र ह्याकडे साफ दुर्लक्ष करणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर हे आणखी बिकट परिस्थिती करून ठेवतील या देशाची, या राज्याची. कारण लोकांमध्ये भ्रम कसा पैदा करायचा, त्यांना संभ्रमित कसं करायचं, याचं चांगलं टेक्निक आहे या लोकांकडे. फेक नरेटिव्ह कसा पसरवायचा हे यांना चांगलं माहिती आहे. म्हणूनच आम्ही बोललो होतो ना की खुदा का नेक बंदा जनाब uddhav thackeray असं जे गाणं आलं होतं ते चुकीचं आहे. ईश्वर का फेक बंदा uddhav thackeray असं म्हणायला पाहिजे. कुठे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं ते जाज्वल्य जळजळतं धगधगतं हिंदुत्व आणि कुठेही जनाब uddhav thackeray, कंपॅरिझनच होऊ शकत नाही, तुलनाच नाहीये. असो, हरकत नाही, त्यांची चॉईस. त्यांना हिंदू मत लोक आहेत, त्यांना गोमातेचा राग आहे, करा, आमची काहीच हरकत नाही या गोष्टीला. पण नंतर रडायचं नाही महाराष्ट्र असा का वागला आमच्यासोबत म्हणून. कारण गोमाता आणि महाराष्ट्र यांचं नातं खूप अतूट आहे. शेवटी हा संस्कारांचा भाग आहे. असो, हरकत नाही. एवढंच दाखवून द्यायचं होतं मित्रांनो की बघा, विकासालाच लोक प्राधान्य देऊ लागलेले आहेत आणि इथून पुढेही आता विकासालाच प्राधान्य दिलं जाणार आहे, वायफळ बडबडीला नाही. बाकी या विषयावर तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये खुलेपणाने मांडू शकता. त्यासाठी आम्ही नेहमीच उत्सुक असतो तुमचे मत ऐकण्यासाठी. जाता जाता छोटीशी विनंती आहे मित्रांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची झलक जी तुम्ही बघितली त्यामध्ये तुम्हाला जाणवलं असेल की आपण कर्जग्रस्त रुग्ण, त्यांचे औषध उपचार, त्यांच्या हालाकीच्या परिस्थितीत असलेल्या नातेवाईकांच्या जेवणाची सोय, अतिवृष्टीमध्ये अजूनही होरपळत असलेल्या शेतकऱ्यासाठी आपण किराणा सामानाचं वाटप करत आहोत. कारण जगाचा पोशिंदा उपाशी झोपू नये ही आपली सद्भावना आहे. आपल्या संवेदनशील मनाला ते अजिबात सोसवत नाही की जो जगाला खाऊ घालतो त्याची लेकरं उपाशी झोपतात. नो वे, ते बघतच नाही. या व्यतिरिक्त आपण विद्यार्थी दत्तक घेतलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण सर्वतोपरी सर्व काही त्यांच्या गरजा पूर्ण होतील यासाठी निष्ठेने प्रयत्न करत आहोत. हे काम अविरतपणे चालू आहे, तुमच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे, पाठिंब्यामुळेच सुरू आहे. या सत्कर्मामध्ये आणखीही लोकांनी सहभागी व्हावं आणि हातभार लावावा, पाठबळ द्यावं एवढीच विनंती आहे, कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो. तेव्हा दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चितच द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे त्याची पावती बनवून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. शेवटी काय आहे, घेऊन काय जायचं मित्रांनो, आपल्याला फक्त आपली पुण्याई, आपला कर्म आणि आपण जे काही सकारात्मक या समाजाला देऊन जाऊ शकतो बस तेवढंच देऊन जायचं. मन मोठं करा, श्रीरामाचं नाव घ्या आणि या सहभागी व्हा एवढीच विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.